कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. तुर्भे येथील महिला ठरली लिव्ह इन रिलेशनशिपची बळी. महिलेच्या जोडीदाराने केली महिलेची हत्या. लसणाचे दर आले पूर्वपदावर. गृहिणींसाठी आता लसणाची फोडणी झाली स्वस्त. नवी मुंबई विमानतळाबाबत मोठी update. गौतम अदानी यांनी जाहीर केली उद्घाटनाची तारीख. आणि राजापूरमध्ये तालुकास्तरीय भव्य पालखी महोत्सव संपन्न. पारंपरिक पालखी नृत्य आणि गीतांनी जिंकली मने. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील तुर्भेमधील एक लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला तिच्यासोबत राहणाऱ्या पुरुषानं गळा आवळून हत्या केल्याची घटना घडली असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मागील 5 वर्षांपासून दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून मागील काही दिवसांपासून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले आणि त्यातूनच महिलेची हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या घटनेचा अधिक तपास तुर्भे पोलीस करत आहेत.
दिनांक 13 मार्च रोजी 3 वाजता मला माहिती मिळाली की वाशीचे सिव्हिल हॉस्पिटल येथे एका महिलेला तिच्या नवऱ्यानं मारलेलं आहे आणि तिला ॲडमिट केलेलं आहे. आम्ही सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केलेली आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही तिचा जो नवरा होता अजय कुमार यादव, वय वर्षे 40 वर्षे, त्याला लागलीच आमच्या DB पथकाच्या मदतीने ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मूळचा UPचा राहणार, या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि ही जी महिला आहे ही 45 वर्षाची आहे, मूळची राहणारी पश्चिम बंगालची आहे. हे दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये 2020 पासून एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अनेकदा वाद चालू असायचे आणि त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये 10:30-11 वाजता भांडण झालं. त्या भांडणामध्ये यांनी तिचा गळा आवळून तिला मारल्याचं निष्पन्न झालं. दोघांचीही फॅमिली, त्या ड्रायव्हर आहे त्याची UPला आहे फॅमिली आणि ती जी महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये फॅमिली आहे. कारण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे, त्या वादामध्येच काल त्यांनी तिला गळा आवळून मारहाण केलेली आहे.
गेल्या 3 वर्षांपासून सतत वाढत असलेले लसणाचे दर आता पूर्वपदावर आले आहेत. त्यामुळे आता लसणाची फोडणी सर्वांनाच परवडणार आहे. घाऊक बाजारात लसूण 50 ते 120 रुपये तर किरकोळ बाजारात दर 100 ते 200 रुपये किलोवर आला असल्यानं गृहिणींना आता लसणाची फोडणी परवडणार आहे.
लसणाचे सर्वसाधारण दर 50 ते 100 आणि 100 ते 150 रुपये किलो असेच असतात. मात्र 3 वर्षांपूर्वीपासून हे दर सातत्यानं वाढत होते. मुळात लसणाची लागवड कमी झाल्यानं लसणाचे उत्पादन कमी यायला सुरुवात झाली. मात्र बाजारात लसणाला मोठी मागणी असल्यानं मागणी इतका पुरवठा बाजारात होत नव्हता. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्याचे गणित बिघडले आणि लसणाचे दर वाढायला सुरुवात झाली होती. त्यानंतर 200 रुपये किलोपासून हे दर वाढत वाढत 400 रुपये किलोपर्यंत पोहोचले होते. परिणामी लसणाची फोडणी देणे सर्वसामान्य महिलांना परवडत नव्हते. 1 किलो लसूण घेणाऱ्यांना पाव किलो लसणावरच भागवावे लागत होते. मात्र आता 6 मार्चपासून बाजारात नव्या लसणाची आवक सुरू झाली आहे. लसणाला चांगला दर मिळत असल्यानं गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लसणाची लागवड केली. बाजारात मोठ्या प्रमाणात लसूण उपलब्ध आहे, त्यामुळे वर्षभर लसूण आवक चांगली राहणार असल्यानं दरही स्थिर राहणार आहेत. यावर्षी लसणाच्या दरात वाढ होणार नसल्याचं चित्र बाजारात आहे. मे महिन्यापर्यंत दर असेच स्थिर राहतील, मात्र त्यानंतर लसणाच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई लवकरच दुसऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाने समृद्ध होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे निर्माण कार्य अदानी ग्रुपकडून सुरू असून याचे उद्घाटन जून 2025 मध्ये होण्याची शक्यता आहे. याआधी 17 एप्रिल रोजी विमानतळ सुरू करण्याची योजना होती, मात्र आता जूनमध्ये उड्डाणे सुरू होतील अशी अपेक्षा आहे. अदानी ग्रुपचे चेअरमन गौतम अदानी यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी करून प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेतला. हा प्रकल्प अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड आणि City and Industrial Development Corporation of Maharashtra यांच्या संयुक्त भागीदारीत उभारला जातोय, ज्यामध्ये एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेडची 74% आणि City and Industrial Development Corporation of महाराष्ट्राची 26% हिस्सेदारी आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी 2018 मध्ये केली होती. जवळपास 16,700 कोटी रुपयांच्या खर्चाने उभ्या राहत असलेल्या विमानतळामुळे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरचा वाढता प्रवासी भार कमी होईल आणि देशातील वाढती हवाई वाहतूक मागणी पूर्ण होईल. 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक दिनानिमित्त अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि खेड तहसीलदार कार्यालय यांच्या वतीने खेड येथील तहसीलदार कार्यालयाच्या सभागृहामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित ग्राहकांना श्रीकांत चाळके यांनी मार्गदर्शन केले. यावेळी श्रीकांत चाळके यांनी ग्राहक संघटन व ग्राहक प्रबोधन कार्यामध्ये ग्राहक पंचायतचे असलेले महत्त्व विशद केले. प्रारंभी ग्राहक पंचायतचे तालुका सचिव विजय येरुंकर आणि सहाय्यक पुरवठा अधिकारी नामदेव काळबोंडे यांनी मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत केले. अखिल भारतीय ग्राहक पंचायत ही ग्राहक चळवळीमध्ये सक्रिय असणारी देशभरातील एकमेव स्वायत्त संस्था आहे. ग्राहक पंचायतचे कार्यकर्ते निस्वार्थी वृत्तीने ग्राहकांमध्ये त्यांचे अधिकार आणि हक्क यांची जाणीव आणि जागृती निर्माण करण्याचं काम करत आहेत. अशा कार्यकर्त्यांची प्रेरणा अंतर्मुख करावयास लावणारी आहे, असे प्रतिपादन ग्राहक पंचायतचे कोकण प्रांताचे प्रसार प्रमुख श्रीकांत चाळके यांनी केले.
श्रीकांत चाळके यांनी यावेळी ग्राहकांचे विविध प्रकारे होणारे फसवणूक आणि फसवणुकीपासून ग्राहकांचे संरक्षण व्हावे यासाठी 2019च्या ग्राहक संरक्षण कायद्याची थोडक्यात माहिती दिली. आधुनिक काळात ग्राहकांनी सजग राहण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पुरवठा अधिकारी अमोल देशमुख यांनी कोणत्याही समस्यांचे निराकरण करण्यासाठी ग्राहक पंचायत कार्य करीत असून त्यांनी खेडमधील ग्राहक पंचायतच्या कार्यकर्त्यांची प्रशंसा केली. यावेळी पुरवठा निरीक्षक धवल मॅडम, पुरवठा सहाय्यक नामदेव कालबोंडे, ग्राहक पंचायतचे तालुका सचिव विजय येरुणकर, उपकोषाध्यक्ष अजित तटकरे, महिला संघटक आणि पोलीस पाटील दळवी, दिनेश शिर्के उपाणेकर, पुरवठा विभागातील कर्मचारी, रेशन दुकानदार, ग्राहक आणि व्यापारी उपस्थित होते. 2014 पासून नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हापासून दोन धर्मात दरी निर्माण झाल्याची टीका भाई जगताप यांनी केली आहे. तसेच अनेक मुद्द्यांवरून त्यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे.
2014 पासून या देशामध्ये जेव्हापासून नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले तेव्हापासून जर आपण बघितलं असेल तर त्यांनी हळूहळू ह्या गेल्या 10-12 वर्षामध्ये ज्याला आपण दोन धर्मामध्ये एकदम ही जी एक दरी निर्माण झालेली आहे आणि ती जाणीवपूर्वक केली जाते. ज्या घटना कोकणामध्ये घडतात आहेत, आपल्या कोकणामध्ये कधीही असं घडलं नव्हतं. इतक्या जातीय दंगली झाल्या मुंबईमध्ये, देशभरामध्ये, परंतु कोकणामध्ये आपल्या कधीही अशा पद्धतीचं गालबोट लागलं नव्हतं. काही घटना ज्या अलीकडच्या काळामध्ये ज्या होतात, आता काल परवा शिमग्याच्या काळामध्ये सुद्धा झालेल्या राजापूरची घटना असेल किंवा आणखी कुठल्या घटना असतील, कसं समर्थन करू शकतो आपण ह्या गोष्टीचं? तुमचा तुम्ही एजेंडा चालवा, पण देशाला का तुम्ही त्याच्यामध्ये याच्यामध्ये धरताय? तुम्ही जे ह्या देशामध्ये हजारो सालापासून, म्हणजे हे काल परवाचं झालं नाही, हजारो सालापासून, हजारो वर्षांपासून ह्या देशाचा इतिहास आहे, या देशाची संस्कृती आहे, या देशाचं वैभव आहे. ते हे गेल्या 10-12 वर्षामध्ये ज्या पद्धतीने घटना घडवल्या जात आहेत, घडतात आहेत, त्याचं समर्थन होत नाही.
कोकणातील प्रमुख सणांपैकी एक सण असलेल्या शिमगोत्सवाचा आनंद सध्या शिगेला पोहोचलाय. ग्रामदेवतेच्या पालख्या घरोघरी भक्तांच्या भेटीला जातात. फाल्गुनमध्ये शिमग्याचे ढोल वाजू लागले की ढोलाच्या तालावर कोकणी माणूस आपोआप नाचू लागतो. किंबहुना शिमग्याचे ढोल कधी वाजतात आणि आपण कधी नृत्यमग्न होतो याचीच तो वर्षभर वाट पाहत असतो. तो स्वतः नाचतोच, पण त्याच्या लाडक्या ग्रामदेवतेलाही पालखीत घालून नाचवतो. त्यावेळी पालखी नाचवण्याचा आनंद काही वेगळाच आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं पालखी नाचवली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चाकाळे गावातील सहाणेवर रोज रात्री 10 नंतर महालक्ष्मी आणि जाखमाता देवीची पालखी अगदी पारंपरिक पद्धतीने नाचवली जाते. हे पालखी नृत्य पाहण्यासाठी ग्रामस्थांप्रमाणेच चाकरमान्यांचा उत्साह देखील ओसंडून वाहत असतो.
ढोल ताशांचा गजर, ग्रामदेवतेच्या नावाचा जय जयकार करत संगमेश्वर तालुक्यातील शिवणे आणि करंबळे गावाच्या सीमेवर ग्रामदेवतांच्या पालख्यांच्या भेटीचा डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत रंगला. हा दोन बहिणींच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी अनेक भाविकांनी गर्दी केली होती. शिवणे करंबेळे येथील सीमेवर देवरुख संगमेश्वर मार्गावर पालख्यांची भेट पाहण्यासाठी अनेक भक्तगण उपस्थित राहतात. ही पालख्यांची भेट म्हणजे तालुक्यातीलच नाही तर जिल्ह्यातील भक्तगणांसाठी एक पर्वणी असते. आजूबाजूच्या गावातील शिमगोत्सव संपन्न झालेले असल्यानं करंबेळे आणि शिवणे गावच्या सीमेवर होणारी पालख्यांची भेट पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळते. शिवणे गावच्या पालखीतील ग्रामदेवता रवळनाथ, नवलाई आणि पावणाई असून करंबेळे गावच्या पालखीत ग्रामदैवत गंगोबा, देवी निनावी आणि वाघजाई असे आहे. या भेटीमध्ये दोन्ही पालख्यांमधील ओटींची अदलाबदल होते. हे या पालखी भेटीचे वैशिष्ट्य आहे. भेटीदरम्यान पालखी जड येतात असं सांगितलं जातं. करंबेळे शिवणे पालख्या भेटींची ही परंपरा 350 वर्षांपूर्वीपासूनची असल्याचं मानकरी सांगतात. तसेच पूर्वी करंबेळे आणि शिवणे हे दोन गाव एक होते. राजर्षी शाहू महाराजांच्या कालखंडात हे दोन गाव वेगळे झाल्यापासून त्या गावातील देवींची म्हणजेच बहिणींची भेट घडवण्याची प्रथा असल्याचं सांगितलं जातं. अबालवृद्धांनी या पालखी भेट सोहळ्याचा आनंद लुटला. दरम्यान सोहळ्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, मार्गावर वाहतुकीमध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी देवरुख आणि संगमेश्वर पोलिसांनी पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. शिमगा हा सण कोकणचा सणच नाही तर उत्सव आहे. या सणाला कित्येक पिढ्यांची परंपरा लाभली आहे. परंतु आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात तरुण पिढीला आपल्या रूढी, परंपरा आणि सणांचा विसर पडू लागला. अशा वेळी निखळ आनंद मिळवून देणाऱ्या आपल्या परंपरागत संस्कृतीची ओळख आणि त्याची जाण नव्या पिढीला व्हावी, तसेच काळाच्या प्रवाहात लुप्त होऊ पाहणाऱ्या कोकणातील संस्कृती आणि कलेचे जतन व्हावे या उद्देशाने रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर प्रतिष्ठानच्या वतीने राजापूर येथे तालुकास्तरीय भव्य पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा दिवसभर रंगला. सहभागी झालेल्या ग्रामदेवतांच्या पालख्यांनी निर्धारित वेळेत पालखी नृत्य, टिपरी नृत्य, ढोल नृत्य यांचं सादरीकरण केलं. यातील सहभागी ग्रामदेवतांचा यथोचित मान सन्मान राजापूर प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला. तर जाणकार परीक्षकांमार्फत परीक्षण देखील करण्यात आलंय. कोकणी मातीतील असली लोककलांचा आविष्कार यातून कोकणच्या संस्कृतीचे विलोभनीय दर्शन एकाच व्यासपीठावर या निमित्तानं पाहायला मिळालं. यातून कोकणच्या लोकसंस्कृतीचा जागर व्हावा, नव्या पिढीमध्ये याविषयी जिव्हाळा निर्माण व्हावा असा प्रामाणिक हेतू असून तरुण पिढीसह अबालवृद्धांनी या सोहळ्याला उपस्थित राहून सोहळ्याचा आनंद घेतला. यावेळी तालुक्यातील गावागावातील पालखी आणि खेळे यांनी पालखी नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली.
रायगड जिल्ह्यातील सुधागड एज्युकेशन सोसायटी पाली ही संस्था गेली अनेक दशकांपासून रायगडसह नवी मुंबईत ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत आहे. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांनी सन 1941 मध्ये लावलेल्या शिक्षण संस्थेच्या रोपट्याचे रूपांतर आत्ता वटवृक्षात झाले आहे. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांनी स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्यावर त्या काळी अत्यंत विश्वासाने सोपवलेली जबाबदारी त्यांनी प्रामाणिकपणे आणि कर्तव्य तत्परतेने पार पाडली. ही शैक्षणिक संस्था नावारूपाला यावी यासाठी ओसवाल यांचं योगदान मोठं आणि अतुलनीय राहिलं आहे. सद्यस्थितीत स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्यानंतर संस्थेचे अध्यक्षपद हे रिक्त झाले. यावेळी सुधागड एज्युकेशन सोसायटी शैक्षणिक संस्थेचा कारभार ओसवाल आणि लिमये एकत्रितच पाहणार असल्याचे प्रतिपादन गीताताई पालरेचा यांनी केले. पाली येथील कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत पालरेचा आणि संचालक मंडळातील पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
हे ओसवाल साहेबांनी निर्माण केलेलं विश्व आहे. ओसवाल साहेबांवर विश्वास ठेवणारी लोक आहेत आणि आज ओसवाल साहेब जरी हयात नसले, जरी उपस्थित नसले, म्हणजे नाही आहे जिवंत, हे ओसवाल साहेब म्हणून आहे, गीता पाटलेच्या महेश ओसवाल किंवा रवी लिमये म्हणून नाही, हे मी स्पष्ट सांगते.